आता अवघ्या महाराष्ट्राचं, जनतेचं आणि राजकीय पक्षाचं लक्ष लागलंय ते म्हणजे 4 जूनकडं. मी असं म्हणण्याचं कारण म्हणजे 4 जूनला लोकसभा निवडणुकींचा निकाल लागणार आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्यात लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि आता कोण कुठल्या मतदारसंघाचा खासदार बनणार हे 4 जूनला स्पष्ट होईल. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी प्रमुख लढत महाराष्ट्रात झाल्याचं पाहायला मिळालं. आता महाविकास आघाडीबद्दल बोलायला गेल्यास जागा वाटपात उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला 21 जागा, काँग्रेसला 17 तर राष्ट्रवादी काँग्रेसला 10 जागा मिळाल्या. या ठिकाणी निवडणूक लढवली गेली. असं असलं तर या 48 जागांपैकी या 3 फिक्स जागा आहेत ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येण्याची 90% शक्यता. ते मतदारसंघ कोणते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येण्याचं कारण काय असू शकतं याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील यंदाची लोकसभा निवडणूक फारच चुरशीची झाली. काही ठिकाणी काँग्रेस विरुद्ध भाजप अशी थेट लढत होती, काही ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा लढती पाहायला मिळाल्या. त्यातील 3 लोकसभा मतदारसंघ कोणते आहेत ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येऊ शकतात ते पाहूयात. सगळ्यात पहिला लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे धाराशिवचा. धाराशिव मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. लोकसभेसाठी तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच 7 मे रोजी या ठिकाणी मतदान पार पडलं. धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीच्या अर्चना पाटील आणि महाविकास आघाडीचे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यात लढत झाली. वंचितचे भाऊसाहेब आंधळकर हे देखील मैदानात होते. धाराशिव लोकसभा मतदारसंघात 63.88% मतदान झालं. आता बघा, महायुतीकडून ही निवडणूक लढवणाऱ्या अर्चना पाटील या नवख्या होत्या, तरी त्यांच्याकडे महिलांचा संपर्क आणि विकासाचे मुद्दे होते जे त्यांना फायदेशीर ठरणार होते. पण असं असलं तरी ओमराजे निंबाळकर यांचा धाराशिवमध्ये असणारा दांडगा जनसंपर्क, लोकांशी फोनवरून साधलेला संवाद यामुळे सामान्य मतदार ते ओमराजे निंबाळकर यांच्या बाजूने झुकल्याचं प्रामुख्यानं पाहायला मिळते. त्यामुळे सर्वसामान्यांच्या जवळीक असलेला नेता ओमराजे निंबाळकर हेच विजयी होतील अशी मोठ्या प्रमाणात चर्चा धाराशिवमध्ये सुरू आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून सध्याचे विद्यमान खासदार संजय मंडलिक विरुद्ध महाविकास आघाडीकडून काँग्रेसकडून निवडणूक लढवणारे शाहू छत्रपती हे मैदानात होते. वंचितनं देखील त्यांना पाठिंबा दिला होता. कोल्हापूरमध्ये यंदा 71.59% इतकं मतदान झालं. कोल्हापूरमध्ये शाहू छत्रपती यांचं पारडं जड दिसते. याचं कारण म्हणजे छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांना असणारा आदर. याशिवाय या निवडणुकीत मंडलिक यांनी केलेलं विधान, अर्थात शाहू छत्रपती हे खरे वारस नाहीत, ते दत्तक आहेत असं विधान आहे, ते कोल्हापूरकरांना जास्त आवडल्याचं दिसत नाहीये आणि हेच विधान त्यांच्या पथ्यावर पडू शकतं.
पण फडणवीसांनी या ठिकाणी सभा घेताना ही निवडणूक फिरवण्याचा प्रयत्न केला. मान गादीला मत मोदींना असं म्हणत ही निवडणूक फिरवण्याचा फडणवीसांनी पुरेपूर प्रयत्न केला. मात्र आता त्याला किती यश येईल हे निकाल आल्यानंतरच समजेल. तिसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे माढा. माढ्यावरून महाराष्ट्रात प्रचंड हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला. भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली. तर मग रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जिंकण्यासाठी 2019 मध्ये मदत करणारे मोहिते पाटील नाराज झाले. शरद पवार यांनी हे हेरलं आणि आपला डाव टाकला. मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला आणि त्यांनी ही निवडणूक लढवली. माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर असा सामना झाला. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा फक्त 56% मतदान झालं. 2019ला याच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तब्बल 64% मतदान झालं होतं. यंदा हा टक्का 7.56% घसरला. हा मतदारसंघ जिंकण्यासाठी फडणवीस आणि शरद पवार दोघांनी शर्थीचे प्रयत्न केलेत. खरं तर ही लढाई मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर नव्हती, तर ही लढाई फडणवीस विरुद्ध शरद पवार यांच्या राजकीय प्रतिष्ठेची होती. शरद पवार आणि फडणवीस यांनी अनेक डाव टाकलेत, तरी देखील यंदा घसरलेला टक्का कोणाचं नुकसान करेल हे पाहावं लागणार आहे. तरी देखील या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांचंच पारडं जड आहे असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. हे 3 मतदारसंघ महाविकास आघाडीकडून जिंकून येऊ शकतात असं विश्लेषकांचं आणि जनमानसात देखील अशी चर्चा आहे. दरम्यान हे वरचे 3 मतदारसंघ सोडून अजून असे कोणते मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी महाविकास आघाडी नक्कीच जिंकून येऊ शकते, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजून तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून करा.